नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना नेते प्रकाश पाटील लवकरच आमदार होणार, किसन कथोरे यांचे म्हसा यात्रेमध्ये वक्तव्य. शिंदे गटाचे नेते प्रकाश पाटील हे लवकरच आमदार होतील असे संकेत राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी दिले. त्याला दुजोरा देत आमदार किसन कथोरे म्हणाले की, पक्षात एकनिष्ठ काम करण्याचा विचार केला जातो. त्यामुळे प्रकाश पाटील यांना आमदार होण्यासाठी युतीमध्ये पोषक वातावरण आहे. प्रमोद हिंदुराव यांचे म्हसा येथील प्रियजन रिसॉर्टवर आयोजित करण्यात आलेल्या स्नेहमेळाव्यात ते बोलत होते. त्याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, राष्ट्रवादीचे आनंद परांजपे, भरत गोंधळी, रिपाईचे दिनेश उघडे, चंद्रकांत बोस्टे, अरविंद मोरे, टीडीसीचे राजेश पाटील यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदुराव हे सालाबादप्रमाणे म्हसा यात्रेत कार्यकर्त्यांचा स्नेहमेळावा व स्नेहभोजन आयोजित करत असतात. ह्यावर्षी भाजप, राष्ट्रवादी व शिंदेसेना व रिपाई यांचे महायुतीने राज्यात सत्ता स्थापन केल्याने या रिसॉर्टवर महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी म्हसा यात्रेतील भाविकांना शुभेच्छा देताना प्रमोद हिंदुराव म्हणाले की, विधानसभेत ज्याप्रमाणे नागरिकांनी महायुतीला स्वीकारले त्याप्रमाणे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत युतीचाच विजय निश्चित होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. तर कथोरे म्हणाले की, निवडणुकीच्या काळात नेता एका पार्टीचा आणि प्रचार दुसऱ्या पार्टीचा करणारे नेते देखील असतात. परंतु प्रकाश पाटील यांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी एकनिष्ठतेने काम केले. त्यामुळे ते लवकरच आमदार होतील असे संकेत दिले. या मेळाव्यात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सभेला हजेरी न लावता उशिरा येऊन प्रमोद हिंदुराव यांच्याकडून सत्कार स्वीकारला. मात्र किसन कथोरे यांनी पुढील कार्यक्रमाचे निमित्त करून निघून गेले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.